बुलढाण्याच्या मेहकर शहरात एका चिमुकलीच्या मृतदेहाशी संबंधित हृदयद्रावक घटना समोर आली आहे. तापाच्या आजाराने मृत झालेल्या 1.5 वर्षीय मुलीच्या अंत्यसंस्कारानंतर ही दुर्दैवी प्रसंग घडला आहे. मेहकर शहरातील एका गरीब कुटुंबातील 1.5 वर्षाची मुलगी तापाच्या आजाराने मरण पावली होती. आर्थिक अडचणींमुळे कुटुंबियांनी शहरातील एका मोकळ्या जागेत तिचे अंत्यसंस्कार केलेत. मात्र अंत्यविधी करताना खड्डा पुरेसा खोल न खोदल्याने पुढच्या दिवशी मृतदेहाचा काही भाग उघड झाल्याचे आढळलेत. ही घटना पाहून स्थानिक नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली. मेहकर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी जाऊन तपास सुरू केला. प्राथमिक तपासात ही कोणतीही गुन्हेगारी घटना नसून एक दुर्दैवी घटना असल्याचे निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी मृतक मुलीचा मृतदेह सुरक्षितपणे पुन्हा अंत्यसंस्कार करून प्रकरण शांत केले आहे. ही घटना स्थानिक पातळीवर हळहळ व्यक्त करणारी ठरली आहे.